प्रक्रिया चालू आहे निवडणुकीची, याच्यामध्ये तुम्हाला मानणारा आणि तुमचा सच्चा कार्यकर्ता मयूर थोरात याच्यासाठी तुम्ही आपला वेळातला वेळ काढून त्याला पाठबळ देण्यासाठी नेहमीच पुढे येत असता, काय सांगणार?
ते तर मी कायमच आहे, परंतु आज इथे येण्याचं कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पूर्ण पॅनल हे माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. अ, मयूरची पत्नी अ, अंजली ही मला माझ्या मुलीसारखी आहे. गेले पंधरा वर्ष ते सगळं कुटुंब माझ्यासाठी रात्रीचा दिवस करून कष्ट करत असतात. परंतु आज नवीन सवंगडी भेटलेत. माझा तरुण सहकारी इजाज भाई असेल किंवा अभिजित, ती सगळी मंडळी अतिशय नव्या दमाची, नव्या जोमाची मंडळी आहेत आणि यांच्याकडनं येणाऱ्या काळामध्ये शिरूर शहराचा विकास करण्याची जबाबदारी कामं करून घेण्याची माझी असणार आहे. तुम्ही बघितलंय, कुठली सत्ता नसताना, खासदार नसताना जवळजवळ सव्वाशे ते दीडशे कोटी रुपयाचा निधी मी शिरूर नगरपालिकेला नगरा नगर विभागाकडनं आणलेला आहे. आणि ह्या पुढच्या काळामध्ये आमचा नगराध्यक्ष आणि नगर सेविका, नगरसेवक जर निवडून दिले तर कुठेही निधीची कमतरता पडणार नाही, निधीचा पाऊस पडेल याचं मी आपल्याला खात्री देतो.
दादा, आता स्थानिक आमदार बी शिरूरचे आहेत आणि तुमच्यासारखा एक मातबर अनुभवी आणि विकास पुरुषाचा यांना या राष्ट्रवादीला पाठिंबा मिळतोय, काय वाटतं बरं येणाऱ्या निवडणुकीच्या?
खरं म्हणजे आमची इच्छा होती की बाबा सगळ्यांनी एका गोळ्या मिळानं एकत्रितपणे लढावं महायुतीमधून, परंतु दुर्दैवानं ते काही शक्य झालं नाही. जरी नाही झालं तरी मला खात्री आहे आमचे नव्यानं निवडून आलेले आमदार माऊली आबा कटके एक धडाडीचा आमदार, कष्ट करणारा आमदार, त्यांनी गेल्या दहा महिन्यामध्ये वर्षभरामध्ये इतकी कामं केलेली आहे शहरामध्ये आणि संपूर्ण मतदारसंघामध्ये, त्याची तोड महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदाराला येणार नाही. आणि म्हणून ह्या शहरामध्ये माझं जातीने लक्ष आहे. प्रत्येक कामावर, प्रत्येक गोष्टीमध्ये हे शहर भविष्य काळामध्ये कसं मोठं होईल, त्याला विकासाच्या माध्यमातून कसं सुंदर आणि स्मार्ट सिटी होईल, अशा प्रकारचा प्रयत्न आमचा राहणार आहे.
दादा, हे स्थानिक प्रश्न बी लोकांचे असे एक भीतीयुक्त वातावरण आहे, उद्या आमच्या झोपडपट्ट्या उठवल्या जातील, असे काही प्रश्न आहेत की जे जनतेला बोलता येत नाही.
मला बोलता येतात, मला बोलता येतात. मी या लोकांना फक्त मला कळालं की अशा प्रकारचं भीतीचं वातावरण ह्या जनतेमध्ये, ह्या परिसरामध्ये आहे, म्हणून मी मयूरला आणि इजाजला सांगितलं की मला स्वतः इथं यायचं आहे, लोकांच्या मनातली भीती काढून घ्यायची आहे आणि त्यांना आश्वासन करायचं की मी आहे तोपर्यंत इथं कुठल्याही प्रकारची आपल्याला अडचण येणार नाही. मी आणि माऊली आबा दोन्ही बाजूने यांना खात्री देतो की सरकारला किंवा नगर प्रशासनाला काही करायचं झालं तर इथल्या जनतेचं व्यवस्थित पुनर्वसन झालं पाहिजे आणि ते मी स्वतः तिथं साक्षीदार राहील, एवढं मी आपल्याला शब्द देतो.
अभिजित पाचरणे आपल्या सोबत आहेत आणि त्यांनी नगरसेवक पदाचा कार्यकाळ पूर्ण केलेला आहे आणि आता ते त्यांच्या पत्नी या नगराध्यक्ष पदाच्या अ, उमेदवार म्हणून घोषित केलेल्या आहेत राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाकडून. तर काय वाटते, कसा प्रतिसाद आहे जनतेचा?
जनतेचा प्रसिद्ध प्रतिसाद हा मोठ्या यांनी आहे. तो शिवाजीदादा आढळराव पाटलांना मानणार आहे, माऊली आबा कटकेंना मानणार आहे. त्यांच्या माध्यमातून माझ्या पत्नीला जी उमेदवारी भेटली त्यामधून जनतेमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. म्हणजे तीन तारखेला दिसेल तुम्हाला ही दिवाळी साजरी झाल्यासारखी आनंद शहरात होणार आहे करून.
ताई, या प्रभागामध्ये दोन नंबरमध्ये आज तुम्ही उभे आहात. गेल्या वेळची टर्म तुमची चांगली राहिलेली आहे आणि दादासारखं एक पितृ अ, पितृतुल्य असं एक तुम्हाला आशीर्वाद मिळतोय आणि आपल्या त्यांनी भावना व्यक्त केल्या दादाने माझ्या मुली समान आहेत, तर आज काय फील होते तुम्हाला?
अ, मला खूप छान फील होतंय. खरं तर जशी मी या शिरूरमध्ये सून म्हणून आलेली आहे तशी दादांची आणि माझी ओळख झाली. दादांनी मला अक्षरशः मुलीसारखं प्रेम दिलेलं आहे आणि सर्वात जास्त जो निधी आहे तो माझ्या प्रभागामध्ये आणलेला आहे आणि भरपूर विकास कामं जी आहे ती माझ्या प्रभागा प्रभागामध्ये झालेली आहे आणि इथून पुढे सुद्धा होत राहतील.
आज दादांसारखं नेतृत्व तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहे आणि तुम्ही युवा अ, कार्यकर्ते म्हणून आज राष्ट्रवादीचे आज काय भावना आहे? एवढा समुदाय तुमच्या पाठीमागे उभा आहे.
समुदाय तर आमच्या मागं कायमस्वरूपी उभा असतो, कारण की आम्ही लोकांमध्ये काम करणारे कार्यकर्ते. दादांसारखे आमच्याकडं सगळे मातब्बर नेते आणि विकासावरती महत्त्व देणारे नेते आमच्याबरोबर आहे. तसेच आमदार साहेब आमच्याबरोबर आहे. गेली दहा महिन्यात कमीत कमी शिरूर शहरात चाळीस कोटींचा निधी आणण्याचं काम आमदार साहेबांनी शिरूर शहर शिरूरकरांसाठी केलेलं आहे. इथले प्रामुख्याने समस्या पाहिले तर इथले रस्ते तुम्ही येताना बघितलेले असतील. गेली पंधरा पंधरा वर्ष असेच रस्ते, तिथं लाईट नाही, पाण्याची ड्रेनेज लाईन नाही, रेन ड्रेनेज वॉटर लाईन नाही आणि पद दिवे वगैरे नाही आहे, अनेक रस्ते नाही आहे. अजून आम्ही हा जो प्रभाग आहे हा मुस्लिम, आपण जिथं थांबलो थांबलोय तिथं मुस्लिम, जास्त करून मुस्लिम मतदार आणि मुस्लिम लोक राहणारे लोक आहे. इथं जाणून बुजून किंवा इथल्या लोकांनी जो आम्ही आम्ही मागच्या लोकांनी जो आम्ही प्रतिनिधित्व ज्यांना दिलं त्यांनी फक्त मतदान घ्यायचं, निवडून यायचं, याच्याशिवाय दुसरं काम काही इथं त्यांना दाखवण्यासारखं परत ते एकदा निवडणुका सामोरे जात आहे. तर लोकांना परत दाखवण्यासाठी हे मी दहा वर्षात किंवा नऊ वर्षात हे काम केलंय तुमच्या प्रभागात असं दाखवण्यासाठी काहीच नाही त्यांच्याकडं. इथले रस्ते बघा, इथले लाईन बघा, इथली स्वच्छतेवरती काम नाही. तर येणाऱ्या काळात हे सगळं परिसर तुम्हाला माझ्यासारखे युवक आणि दादांच्या साक्षीने आणि आबांच्या साक्षीने शब्द देतो त्यांना येणाऱ्या काळात हा सगळा परिसर तुम्हाला बदलायला दिसेल. कारण का आत्ताच मागं आत्ता निवडणुका मध्याच जाहीर झाली. आपण दादा मागच यांचा टी एस सगळा झालेला आहे, पूर्ण रस्ते मोजून टी एस पण झालेला आहे. येणाऱ्या काळात त्याच्यावरती सगळ्या कमीत कमी तीन साडेतीन कोटीचा निधी आपण या परिसराला आणतोय, ज्यानेतून गल्ली बोळातील रस्ते, मग दशकिरा घाटाचा रस्ता सव्वा कोटीचा, कमीत कमी तल्ले drainage line, water rain water drainage line या प्रकारचे सगळे जे अत्याधुनिक पद्धतीचे जे आपण बाहेरच्या प्रभागात बघतो ते कामं या प्रभागात केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि येणाऱ्या काळात कमीत कमी तीन साडेतीन कोटीचा निधी आपण या प्रभागात आणू आणि या प्रभागाचा चेहरा मोहरा बदललेला तुम्हाला दिसेल याची निश्चित तुम्हाला गवाही देतो.
म्हणजे माजी माजी नगरसेवकावर तुम्ही सरासरी आरोप करताय की या ठिकाणी विकास झालेलाच नाही.
आरोप नाही करत, तुम्हाला दिसतंय, तुम्ही सर्वे करा.
नाही नाही काय. नमस्कार, आपल्या सर्वांचं शिवशाही न्यूज मध्ये स्वागत आहे. आताच आपण माजी खासदार आढळराव दादा यांच्या संग अ, चर्चा केली आणि अतिशय दादाने आपलं मत रोखठोकपणे व्यक्त केलेलं आहे. शिवशाही न्यूजसाठी मी फैजल पठाण, शिरूर.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.